श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र प्रताप अनंत गोगावले लिखित अध्याय 33वा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. नामधारक वदे सिद्धासी, पुढे कथा घडली कैसी, सांगावी मजसी. विनवणी तुझ्या चरणी. दुसरे दिनी गुरुजवळी आली दंपती. म्हणती आला एक यती, रुद्राक्ष आम्हा देती. वदे रुद्रसुक्त तीर्थ प्रेतावरी सिंचावे. तव श्री गुरु वदती हसून, दिले होते आपण असे रुद्राक्ष महिमान. अगाध परी एक एक चित्ते रुद्राक्ष धारण करणाऱ्यासी. पापे न लागती परियेसी, रुद्राक्ष फळ अपार अससी. होतसे सद्गती. पूर्वी काश्मीर राजपुत्र सुधर्म प्रख्यात, प्रधानपुत्र तारक नामे विख्यात. दोघे होते ज्ञानवंत, असती शिवभक्त. सुवर्णालंकार ते टाकुनी देती, रुद्राक्ष माळा धारण करीती. राजा पराशर ऋषींसी पुसती, रत्नालंकार पुत्र न घालती. राजाचे ऐकोन वचन, पराशर वदे ऐका कारण. नंदीग्रामी होती वैश्या जाण, परी होती अतिधार्मिक. तिने कुक्कुट मर्कट पाळले, रुद्राक्ष गळा बांधिले. एके दिनी शिववृत्ती नामक वैश्यधनी आले. ऐसे त्याजवळी रत्नखचित लिंग. ती सखीसी म्हणे विनवा तयासी, लिंग द्यावे मजसी. वैश्य म्हणे हसतोसी वदे जरी होईल तीन दिनकांता. वैश्याचे ऐकोनी वचन वदे ती तीन दिन कुलस्त्री होईन. देई वैश्य रत्नखचित लिंग संतोषून, म्हणे लिंग करणे जतन. आला ऐसा एक क्षण, अग्नी उठिला अतिदारुण. लिंग गेले जळून कुकुट मर्कटासह. वैश्यासी अनावर शोक झाला, शरीर त्यागया निघाला. तत्काळी उडी टाकली निघाल्या ज्वाला, वैश्याही निघाली सहगमणी. उडी अग्निकुंडा टाकता आला जटाधारी. होता बैसला नंदीवरी. वैश्येसी घेई झेलुनी वरचेवरी, माग वर म्हणे तिसी. वदे ती न्यावे स्वर्गाप्रती, तुझ्यासी सन्निधी पशुपती. नसावी पुनरावृत्ती प्रार्थी चरणी लागुनी. कुक्कुट मर्कट जे दग्ध झाले. पराशर ऋषी वदे रायासी भले. मर्कट जन्म त्यजुनी उदरी राजे आले. कुक्कुट जन्मला प्रधानाचे कुसी. करीती ते रुद्राक्ष धारण, असे पूर्वजन्मीचे संस्कारण. ऐकोनी ऋषिवचन लाभे चारी पुरुषार्थ. इति श्री स्वामी समर्थ शिष्य प्रतापानंत गोगावले विरचिते सार्थसारे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे रुद्राक्ष महात्म्य वर्णनम नाम.
नमस्कार, मी अश्विनी निशांत गोटे. प्रताप अनंत गोगावले लिखित श्री गुरुचरित्र पोथीचं पारायण किंवा वाचन करण्याचा मागचा केवळ हा हेतू आहे की असे काही स्वामी भक्त, गुरुभक्त आहेत ज्यांच्याकडे पोथी अवेलेबल नाही, परंतु त्यांना ह्याच्यातले अध्याय जाणून घ्यायचे आहेत. आणि काही असे भक्त आहेत जे ऐकू शकत नाहीत, वाचू शकत नाहीत, पण त्यांना ऐकायची मात्र इच्छा आहे. किंवा मग असे काही भक्त असतील जे परदेशात राहतात, त्यांच्याकडे पोथी नाही आहे, परंतु त्यांना स्वतःला वाचन करायचे आहेत. तर तशा भक्तांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या गेलेल्या ठिकाणी जाऊन तुम्ही पॉज करून स्वतः स्क्रीनशॉट घेऊन स्वतः देखील वाचन किंवा पारायण करू शकता. त्यामुळे पोथी वाचताना काही चुकलं असल्यास माफी असावी, क्षमस्व. हा छोटासा प्रयत्न करण्यात येत आहे त्या स्वामी भक्तांसाठी.
तुम्हाला इतर काही स्वामींना घेऊन काही अध्याय पाहायचे असतील, वाचायचे असतील, ऐकायचे असतील तर श्री स्वामी समर्थ पोथी वाचन असं एक प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही श्री स्वामी समर्थ पोथी हे देखील बघू शकता किंवा चरित्र सारामृताचं पारायण तुम्हाला पोथी असेल तर ती सुद्धा तिथे आहे अवेलेबल. त्यामुळे तुमच्या ह्या सपोर्टबद्दल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकल्याबद्दल thank you so much. असंच सपोर्ट करत राहा आणि पुढच्या अध्यायासाठी भेटूयात पुढच्या गुरुवारी.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.